Hello guys, welcome back to new vlog. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर yash Bhoir vlogs. तर आज आहे 1 जानेवारी 2025.
मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
<laughs> तर आज तारीख आहे 1 जानेवारी 2026. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
तो उससे मेरा क्या फायदा?
आणि आमच्या आईला पण नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ती पिते चहा. आई, नवीन वर्षात काय काय करणार आहे तू आता?
देव देईल तसं करेन ना.
काय?
देव देईल तेव्हा ना, त्याच्यात हातात आहे आपल्या.
देवाच्या हातात पण नाही, पण तुझ्या हातात पण आहे ना.
करेन, काय करायचं?
काय करणार आहे असं? किती पैसे येणार आहे मला?
आता पैसे कुठून येतील मला सांग.
नवीन वर्षाला काय दे ना, थोडेसे थोडेसे दे. तर गाईज, थंड हवा येते खूप जास्त आणि आज सकाळी पडला पाऊस. माहीत नाही, पण अचानक सकाळी आज पाऊस पडला. थोडा थोडा रिमझिम रिमझिम पडत होता. ही बाईक आज मस्त धुतलेली आहे. आज प्लॅन करूयात आपण कुठेतरी फिरायला जाण्याचं. तर चला, नवीन वर्षामध्ये काहीच नका ट्राय करू, जे करतायत तेच करा, आपण पुढे घेऊन जा त्या गोष्टीला. सो मम्मी इकडे चहा पिलाय. आज आहे नवीन वर्ष.
नवीन शुभेच्छा.
काय?
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तारीख काय आज?
आज 1 जानेवारी 2026.
Hello guys, happy new year to all of you. सगळे हेल्दी राहा, चांगला पुढे जाऊन yash सारखा मोटिवेशन घ्या. तुम्ही पण vlog बनवा.
ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
आपला रोजचा डायलॉग म्हणजे आता मी फ्रेश होतो आणि मग भेटतो. तर फायनली मी झालोय फ्रेश. तर आता निघूयात आपण. आता आम्ही चाललोय राईडला, छोट्याशा moto vlogging करायला. आम्ही चाललोय नवीन वर्षानिमित्ताने गोशाळेमध्ये. चला, आता माउंट करतो. आज भी निकलते हम हमारे राइड पे. तर
असा पकडायला लागेल मला याच्याने. काय म्हणतोय?
चार्जिंग पण संपले मोबाईलची माझ्या. जा ना.
आता खुश जनावर.
हो, नवीन वर्षाची सुरुवात छोटीशी.
नाही, चांगली सुरुवात झाली, मस्त.
हा, थांबा, 6,500. हा. नमस्कार काका.
<laughs> सेवा सेवा 26.
26 ती 25ची आठवण येते ना.
<laughs> हो मस्त. आता मी हेल्मेट काढतो. आता आम्ही आलो गोशाळेत, आमच्या पोचलोय फायनली. माझा पहिला व्लॉग, माझी व्लॉगिंगची सुरुवात. तुम्हाला माहिती आहे एक फॅक्ट, ऐका ना, माझी व्लॉगिंगची सुरुवात, माझा पहिला व्लॉग 3 वर्षापूर्वीचा, इथेच, हाच तो व्ह्यू.
तर आता आपण जातोय शेड नंबर 5 मध्ये. इकडे गाई आहेत, हे बघा.
खूप खडतर प्रवास होता. माझा जुना व्लॉग बघून मला खूप आठवण आली. तो व्लॉगसुद्धा गोशाळेमधला 1 जानेवारी 2022मध्ये शूट केला होता. बरोबर त्या व्लॉगला 3 ते 4 वर्ष झाली. मी डोक्याचा रुमाल यासाठी काढत नाही, मला हेल्मेट घालायला लागतो, परत कोण रुमाल लावेल, त्यामुळे असंच ठेवलं आहे रुमाल. तर आता आपण ऑफिसमध्ये जाऊयात आणि तिथे एंट्री करूयात जे आपल्याला द्यायचं आहे ते. चला. तुझं नाव काय?
भावना.
तुझं काय रे?
शुभम.
काय काय करतो तू?
शुभम.
शाळेत जातो का नाही? तू जाते शाळेत का? कितवीला आहे?
या दुसरी.
दुसरी का? माझा पहिला व्लॉगच्या क्लिप मी आता ॲड करतो, तुम्हाला रिवाईज होईल नक्की मी कसा व्लॉग केला पहिला इथे आणि मी कसा दिसत होतो.
हा व्लॉग इथे संपलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच मिळूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold.
आमच्या निलेश भाऊंना खूप आवड आहे प्राण्यांची.
Pines, secrets untold, carrying tales only the
चला गाईज.
प्रॉपर.
हां, प्रॉपर अनगावचीच आम्ही.
मला कधी पाहिलं तर आठवत नाही.
नाही, आम्ही कधी कधी तरी येतो, एकदम 6-7 महिन्यातून.
नाही नाही, मी 4 वर्ष वृद्धाश्रमात होतो ना मॅनेजर म्हणून.
हां हां.
मला कधी पाहिलं नाही ना. दर शुक्रवारी बाजारात.
आम्ही आमचं जावळ हॉस्पिटल माहिती तुम्हाला?
हं?
जावळ हॉस्पिटल, त्याचा व्हाईट बंगला आहे बघा, तो आमचा, तिथेच मी राहतो.
हां. हं. अच्छा.
pines, secrets untold, carrying tales only the forest Holds. Moonlight spills through the velvet dark.
आपण गुळ वगैरे दिलाय, आता आपण निघूयात. आपली गाडी पण मस्त इकडे उभीच आहे, तर आता निघूयात आपण. आज एक प्लॅन पण आहे, ऋषिकेशने एक प्लॅन केला आहे की आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. ती प्लेस तुम्हाला मगाशी बोललोच मी, रिव्हील करायची नाही आहे, पण तिकडे जायचं आहे. तर आता ऋषिकेश आल्यानंतरच आपला तो प्लॅन होईल तिकडचा. हे बारीक मुलांना खेळायला गार्डन वगैरे पण मस्त आहे आणि इकडे क्लीन अँड नीट असतो सगळा, साफसफाई पण लगेच होते. हे मंदिर आहे एक छोटासा श्रीकृष्णांचा आणि मस्त प्लेस आहे. खरंच सांगतोय, पहिली बाईक माझी चॉईस, पहिल्यापासून मला ही बाईक आवडते पहिल्यापासून, म्हणून हीच घेतली आहे. 125 cc छोट्याच इंजिनची आहे, पण गाडी एक नंबर, चालवायला खूप फील, सस्पेन्शन वगैरे एवढं भारी आहेत ना, किती पण स्पीडमध्ये पळवली तरी हाताला व्हायब्रेशन्स नाही आहेत. चला गाईज निघूयात आता आपण, आपलं काम झालेलं आहे. vlog <laughs> कहाँ से है आप? हाँ क्या? चला आता जस्ट तिथे ते माणसं आलती ना, तर त्यांनी मला सांगितलं की काय करतो तू, तर मी बोललो मी vlog बनवतो. तर ते बोलतात 5-10 मिनटं थांब, आम्हाला पण vlogमध्ये घे. तर मी बोललो चालेल. नंतर बोलले की आम्ही पैसे देऊ, फ्रीमध्ये नाही देणार, फ्रीमध्ये नका करू व्हिडिओ, आम्ही पैसे देऊ. तर मी मनातल्या मनात काय विचार केला, नाही काय मी पैशांसाठी vlog करतो काय, तर मी व्हिडिओ पण काढणार नाही. लगेच निघलो तिथून. म्हणजे अशी मोठी लोकं पैशांनी आपल्याला जज करतात. स्वतःहून बोलला मी तुला पैसे देतो, तू थांब. आपण काय सस्ता वाटलो का त्याला? तर इकडे गाडी लावली मी, आता निघूयात. आता घरी आलोय. काकीने केले साफसफाई, पप्पा पण लवकर आले, मला गाडी दिसली ना मग. तर आता वर जाऊयात. गाईज मम्मी आले पार्लरमधून, अजून ऋषिकेश आला नाही, त्याने मला केलं तर कॉल, बोललो निघालोय. तर आम्ही निघूयात आता थोड्या वेळात. तर गाईज आता आम्ही चाललोय एका हिडन प्लेसवर.
<laughs> ए, व्ह्यू बरोबर आहे का बघ एकदा चेक करतो का, दिसतं का तुला?
बरोबर आहे ना? मला दिसतंय ना.
नॉनस्टॉप व्हिडिओ चालूच राहील. सध्या बंद करतो, तिकडे गेलं चालू कर. काहीच पट्टी वगैरे मस्त मारलेली आहे. कसा बोलत जातो तो नॉनस्टॉप, काय स्किल आहे त्याच्यामध्ये.
ते मोठं ब्लॉगिंग होईल तुझ्या. काय
<laughs> व्ह्यू बघा आमच्या गावाकडचा कसा आहे.
तेव्हा मी पोहोचलोच नाही. करशील ना त्या साईडला जास्ती कर पाहिजे, दोन पाय बाहेर काढ. आता राईट पाय पण बाहेर काढला ना जास्त टाइम होईल बघ.
इथून आहे आपल्या महाराजांचं मंदिर.
तरी पण दोन
हे हा रोड खराब आहे, एक पुढून रोड आहे चांगला.
चल मग, चल आता कुठून पण इथून खराब, जास्त खराब आहे का?
हा हो हो,
गेलाय तू? मग चल फिरव मग.
हा खराब रोड आहे. आता आम्ही डिसिजन चेंज केलाय. काय तिकडून तुम्ही आले का? तिकडून बंद आहे का रोड?
आम्ही चुकलो म्हणून आम्ही बोललो गाड्या एक पण नाही सर. मग
आम्ही मंदिरातच चाललोय. या
तिथून रस्ता खराब आहे.
काय म्हणजे एकदम राईट मार.
आमच्या मागे जा, या आमच्या मागे जा.
हॅलो बोल.
गर्दी आहे का मज्जा घे? अरे गर्दी का मजा घे ऋषी.
नाही आपल्या पटकन निघायला गेलं तर काय
ऋषी नको, लय वेळ होईल. चल त्याच्यात आलोय तर.
ते बघतो पाच निघायला लागेल.
काहीच गर्दी बघा,
बंद कर, बंद कर.
राहू दे चालू. फुल ट्रॅफिक लागले इकडं. कशी जाईल त्याची गाडी?
अरे कशी तिथून जाऊ आता, नंतर बाहेरच्या बाहेर आपण. फुल झाले ना.
फ्रेम नाही ड्रॉप, जीबीची जास्त जास्त जीबीची फाईल होईल. थांब ना, थांबव.
स्टॉल कधी बनले?
काय माहित बाबा.
कधी बनले? तू आलता का?
गर्दी बघा इकडे किती गर्दी झाली. वाटला नव्हता आज वर्षाचा पहिला दिवस आहे, 1 जानेवारी पण आहे आणि वरून गुरुवार पण आहे. आता तुला ऋषिकेश एक काम देतो मी, तुला सिनेमॅटिक शॉर्ट्स घ्यायचे आहेत प्रॉपर. चप्पल तिकडे काढायचे आहेत, चल टाकूया.
सिनेमॅटिक आपले घेत नाही,
गाईज चप्पल तिकडे थोडी पुढे काढायची आपल्याला. तर चला.
पण तिथे गेलं बाबा दोन.
गाईज खूपच म्हणजे खूपच गर्दी इकडे, पार्किंगला गर्दी बघा. हे पण व्ह्यू बघ बाबा.
हॅलो हॅलो,
चल गेट बघा किती मोठा बनवलेला आहे. काय रे, मूर्ती बनवणारा कोण होता?
श्रीरामाची मूर्ती ज्यांनी बनवली तो, त्याचं नाव नाही माहित आता आपल्याला.
गाईज गर्दी एवढी झाली ना की आम्ही जाऊ पण शकत नाही, कारण मला जायचं जिमला भिवंडीला आणि मला पण काम आहेत घरी गेल्यावर. पण तुम्ही बघा चारही साईडला फुल आहे, एवढी पार्किंग तिकडे अख्खी भरली. इकडे अजून गाड्या येतच राहिल्यात, नॉन स्टॉप गर्दी चालू. गाईज आता आम्ही निघालोय कारण खूप गर्दी वाढत चालली आहे. आम्ही एक किक मारली की 10 मिनिटं तिकडे पोहोचतो, आमच्या जवळच आहे, काही टेन्शनच नाही आहे. तर चला निघूयात आपण. तर गाईज आपण जसं मंदिरातून निघलो तसं माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, तिकडून मला व्लॉगच नाही करता आला. वरून एवढी ट्रॅफिक लागलेली, एवढी ट्रॅफिक लागलेली की विचारूच नका. आम्हालाच यायला 1-1.5 तास लागले इकडे. आजचा दिवस खूप मस्त गेला, आजचा दिवस सगळ्यांचा चांगला गेला असेल. तर आज वर्षाचा पहिला दिवस होता, सगळ्यांचाच चांगला गेला असेल. आपण सुद्धा आज खूप मज्जा केली पूर्ण दिवसभरामध्ये.
Secrets untold.